राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे, तसेच जानेवारी 2014 ते जुलै 2018 या काळातील प्रलंबित महागाई भत्ता यासह अन्य मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक महिन्यापूर्वी देण्यात आले होते. या निवेदनाची मुख्यमंत्र्यांसह राज्य शासनाने दखल घेतली असती तर आज एसटी महामंडळावर संपाची वेळ आली नसती, अशी प्रतिक्रिया महाड एसटी आगारातील कर्मचारी संघटनेचे सचिव कैलास देशमुख यांनी दिली. राज्यातील एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावे, तसेच जानेवारी 2014 ते जुलै 2018 या काळातील प्रलंबित महागाई भत्ता, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढ, वेतनवाढीची 4849 कोटी रुपयांची शिल्लक रक्कम कामगारांना देणे, एसटी महामंडळाच्या सेवा ज्येष्ठ कामगारांच्या मूळ वेतनातील विसंगती दूर करून सरसकट 5000 रुपये देणे, महामंडळाच्या सेवेतील कर्मचाऱ्यांना वैद्यकीय सेवेतील कॅशलेस योजना लागू करणे, कर्मचारी व कुटुंबियांमध्ये फरक न करता एसटीमध्ये मोफत पास सवलत देणे यासारख्या अनेक मागण्यांचे निवेदन एक महिन्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले होते. या निवेदनाची दखल घेतली असती व पूर्तता केली असती तर आज राज्यातील एसटी महामंडळाचा चालू असलेला संप टळला असता, अशी प्रतिक्रिया कोकणातील मध्यवर्ती आगार असणाऱ्या महाड एसटी आगारातील कर्मचारी संघटनेचे सचिव कैलास देशमुख यांनी दिली. राज्य सरकार अनेक लोकोपयोगी योजना राबवित आहे. त्याच धर्तीवर एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या असणाऱ्या मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या असत्या तर आज ऐन गणेशोत्सवाच्या काळात प्रवाशांची होणारी गैरसोय टाळता आली असती. प्रवाशांना झालेल्या मनस्तापाबद्दल दिलगिरी व्यक्त करताना कैलास देशमुख म्हणाले की, जे एसटी महामंडळाचे काम करतात त्यांचे काम आम्ही नेहमीप्रमाणे करतो. राज्य शासनाने एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या मागण्यांची तातडीने दखल घेऊन कर्मचाऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. महाड एसटी आगारातून मुंबई, पुणे, बोरिवली, जळगाव, सातारा या जिल्ह्यात जाणाऱ्या 90% एसटी बसेस बंद असल्याने मोठ्या प्रमाणावर प्रवाशांची गैरसोय झाल्याचे चित्र महाड एसटी आगारात पाहावयास मिळाले. महाड आगारातील कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष मिलिंद कवे, सचिव कैलास देशमुख, खजिनदार सुशील सावंत, कार्याध्यक्ष अशोक गवांदे, संघटक सचिव महेश राजे महाडिक, प्रसिद्धी सचिव लक्ष्मण कचरे, उपाध्यक्ष विलास देशमुख, लक्ष्मण मोरे, वैभव नाईक, मंगेश शिंदे, विनायक कांबळे, यशवंत मालगुंडकर, राजेश वाघमारे यांच्यासह अनेक कर्मचारी संपात सामील झाल्याचे चित्र महाड एसटी आगारात पाहावयास मिळत होते.
मार्फत या आगारामध्ये धरणे आंदोलन या ठिकाणी कालपासून जे चालू आहे, ते धरणे आंदोलन खऱ्या अर्थानं शासनाने, माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी हे जे आम्ही दिलेलं जवळजवळ एक सव्वा महिना आम्ही आधी दिलेलं जर हे नोटीस याची जर पूर्तता केली असती तर हे आंदोलन उभं राहिलं नसतं. हे आंदोलन उभं राहिल्यामुळे नाही म्हणलं तरी लांब पल्ल्याच्या जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत, ज्या पुणा असतील, मुंबई असतील, बोरिवली असतील, किंवा जळगाव असतील, सातारा भागात जाणाऱ्या गाड्या असतील, त्या गाड्या नाही म्हणले तर त्या गाड्या आहेत या ठिकाणी थांबलेल्या आहेत. त्या थांबल्यामुळे प्रवाशांची हेळसांड 100% झालेली आहे. आम्ही या निमित्तानं प्रवासी वर्गाची या ठिकाणी जाहीर माफी मागतोच, परंतु हे जर माननीय मुख्यमंत्री आणि या शासनाने जर हा निर्णय योग्य वेळी घेतला असता तर ही हेळसांड झाली नसती. त्यामुळे जे झालेले आहे ते या ठिकाणी शासनाने त्याचा त्वरित निर्णय घेऊन जे झालेली जी घटना आहे ती थांबवावी व कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्या इतकं जे वेतनाची आमची जी मागणी आहे ती मागणी ताबडतोब या ठिकाणी पूर्ण करणं खऱ्या अर्थाने अपेक्षित आहे. राज्य सरकार खऱ्या अर्थानं बऱ्याच सवलती या ठिकाणी देत आहे. अगदी लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्याच्या योजना असतील किंवा शिक्षकांच्या शालेय विद्यार्थ्यांच्या योजना असतील, अतिशय चांगल्या योजना या ठिकाणी हे राज्य सरकार देत आहे. त्यामुळे राज्य सरकारकडे बघण्याचा कल याही ठिकाणी चांगला चांगला झालेला आहे. परंतु त्या एसटीच्या संदर्भात त्यांनी अजून चांगली भूमिका घेऊन एसटी कर्मचाऱ्याचं देखील त्यांनी त्या या ठिकाणी समर्थन करून आमचा पगारवाढ करावा. आमचं नेहमीच असतंय की जे आमचे काम करतात आम्ही नेहमी त्यांचं काम करत असतो. आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना आशीर्वाद दिल्याशिवाय कधी कधी राहणार नाही.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.